त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्।
ओम नमः शिवाय. सगळ्यांसारखाच मलाही माझं गाव आणि माझ्या गावातील माणसे खूप आवडतात. ज्या वेळेला मी माझ्या गावाविषयी कोणासोबत बोलत असेल तेव्हा मला आणि ऐकणाऱ्या व्यक्तीला खूप आनंद होतो. माझं गाव, माझं गाव म्हणजे दाढ. दाढ हे प्रवरातिरी अहमदनगर जिल्ह्यात वसलेलं छोटंसं सुंदरसं गाव. आमचे हे म्हणत असतात, धार्मिक कार्याला आणि मंदिरांना पंढरपुरानंतर आपलाच नंबर असतो. आणि हे जेव्हा ते सांगतात ना, तेव्हा त्यांच्या डोळ्यात एक वेगळी चमक असते. आणि खरोखर तसेच आहे. खरोखर माझ्या गावात सर्व देवदेवतांची मंदिरं आहेत. सर्व धर्मसमभाव असं सर्व ग्रामस्थ एकजुटीने राहतात. असेच एके दिवशी श्रावण सोमवारी नंदाताई आणि गोरख भाऊ तांबे ह्या दाम्पत्याने सर्व धार्मिक ग्रामस्थ व भजनी मंडळ यांना घेऊन श्री क्षेत्र दाढ बुद्रुक ते श्री क्षेत्र निझर्णेश्वर पायी दिंडीचे नियोजन केले. बघता बघता सर्व भक्तांनी जमा होता होता अगदी 500 लोकांच्या वरती लोक जमा झालीत. त्यात लहान थोर सर्व मंडळी होती, सर्व जाती धर्माची लोकं होती. सर्वांनी मिळून अतिशय सुंदर नियोजन केले, जसे रथ, वाद्य, सुरक्षा व्यवस्था, फर्स्ट एड किट, फराळ व नाश्ता, पाणी, त्यानंतर परत कसं यायचं याची सोय. तिथे एक छोटंसं पार्क आहे निझर्णेश्वराला, तिथे एक मनोरंजनासाठी छोटीशी ट्रिप असं सुंदर नियोजन केलं. आणि मग काय विचारता, सकाळी सकाळी महादेव, पार्वती आणि छोटूशा गणपती बाप्पाला सोबत घेऊन हनुमान मंदिराजवळून आमची ही दिंडी हरिनामाचा गजर करत निघाली. सर्वप्रथम भजनी मंडळ, नंतर देवदेवतांचा रथ, महिला भगिनी आणि पुरुष मंडळी असा सोहळा बघण्यासारखा होता. हरीचे नाम घेता घेता कधी पोहोचलो ते कळलेच नाही. खरोखर हरीच्या नामस्मरणात खूप शक्ती असते आणि त्याचबरोबर आनंदही असतो. मग कशी वाटली आमची दिंडी? खूप छान ना? ओम नमः शिवाय.